अरे एवढा मोठा भोपळा! चल रे डो भोपळ्या टुनुक टुनुक, ही गोष्टच मी लहानपणी ऐकलेली होती, परंतु तसाच काही स्वप्नातला भोपळा मी आज पाहिला. मला वाटलं आपल्या मित्रांच्या बरोबरही ही गोष्ट शेअर करावी. तर आपण आहोत अमेरिकेमध्ये आणि अमेरिकन शेत शेतीची आमूलाग्र अशी क्रांती कशी झालेली आहे हे या भोपळ्याच्या प्रगतीतून बघत आहोत. तर या भोपळ्याचं वजन आहे सहाशे किलो, काही भोपळ्यांचं वजन आहे सातशे किलो, काही भोपळ्यांचं वजन आहे आठशे किलो. इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी हे भोपळ्याची उत्पन्न घेतलेलं आहे. आणि हे अचूक शेतीचं नियोजन आणि त्याचबरोबर योग्य तंत्रज्ञानाची साथ घेऊन अशा प्रकारे या नाविन्यपूर्ण भाज्या या प्रदर्शनामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि गेले चार दिवस अमेरिकन नागरिक तिकीट काढून ह्या ज्या भाज्या आहेत प्रदर्शनामधल्या ह्या बघण्यासाठी येत आहेत. तर इथं वेगवेगळ्या व्हरायटीच्या वेगवेगळ्या भाज्या यामध्ये ठेवलेल्या आहेत. कुतूहलाची गोष्ट म्हणजे हा जो भोपळा आहे दररोज सर्वसाधारण वीस किलोपेक्षा जास्त याची वाढ होते आणि अशा बारा ते तेरा वेगवेगळ्या जातीचे भोपळे या प्रदर्शनामध्ये मी बघितले. आणि सुरुवातीला हा सिमेंटचा तरी भोपळा नाही का असा माझ्या डोक्यामध्ये प्रश्न आला, कारण आजीच्या त्या गोष्टीतला भोपळा आपण स्वप्नातच बघितलेला होता. परंतु मित्रांनो, हा खरा भोपळा आहे आणि या भोपळ्याला या वर्षीचा सर्वात मो मोठा भोपळा एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबरची अशी पारितोषिक अमेरिकन गव्हर्नमेंटनं आपल्या या शेतकऱ्यांच्यासाठी ठेवलेली आहे. तर हा शेतीतील क्रांतीचा विजय आहे आणि अशा वेगवेगळ्या पालेभाज्या इथं प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत आणि लोक आवर्जून हे प्रदर्शना बघण्यासाठी इथं येत आहेत. तर ही माहिती आपल्या शेतकऱ्यांच्यापर्यंत जरूर पोचवा. इतकं आमूलाग्र उत्पादन आपण वेळेचा अचूक वापर आणि शेतीतील वेगवेगळ्या नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून घेऊ शकतो हे आपल्या शेतकरी मित्रांना नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही किती सगळ्यात मोठा भोपळा बघितलेला आहे हेही सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन इन्फॉर्मेशनसह.